नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया मंत्रिमंडळ निर्णय, राज्यातील या कर्मचाऱ्यांच्या पगारात चक्क 5000 ते 8500 रुपयांची वाढ, दिनांक 13/3/2023. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य शासनाकडून दिनांक 13 मार्च 2024 रोजी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीमध्ये विविध निर्णय घेण्यात आलेले आहेत. यामध्ये कर्मचाऱ्यांच्या बाबतीत पगारामध्ये चक्क 5000 ते 8500 रुपये पर्यंत वाढ करण्याबाबत कॅबिनेट निर्णय घेण्यात आलेला आहे. आशा स्वयंसेविकांच्या मानधनात 5000 रुपयांची मोठी वाढ. महाराष्ट्र राज्याच्या आरोग्य विभागाकडे कार्यरत कर्मचाऱ्यांच्या आरोग्य सेविका कर्मचाऱ्यांच्या कामाच्या व्याप्ती तसेच त्यांना मिळणारे अत्यल्प मानधन याचा विचार करून सदर आशा स्वयंसेविकांच्या मानधनात चक्क 5000 रुपयांची भरीव वाढ करण्याचा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर वाढीव पगार माहे नोव्हेंबर 2023 पासून फरकासह देण्यात येणार आहे. यामुळे राज्य शासनावर 961.8 कोटी रुपयांचा अतिरिक्त खर्च येणार असून सदर वाढीव खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे. पोलीस पाटलांच्या पगारात मोठी वाढ. आपण पोलीस पाटील हे पद पाहिले असता बिनपगारी व फुल अधिकारी अशी ख्याती असणारे पद होते, परंतु आता सदर पोलीस पाटलाच्या पगारवाढीसह त्यांच्या कर्तव्ये तसेच जबाबदाऱ्यांमध्ये मोठी वाढ करण्यात आलेली असल्याने सदर पोलीस पाटलांच्या मानधनामध्ये चक्क 8500 रुपये इतकी वाढ करण्यात आल्याने आता पोलीस पाटलांना दरमहा 15,000 रुपये इतका पगार मिळणार आहे. या निर्णयामुळे सध्या राज्य शासनात अस्तित्वात असणारे तब्बल 38,725 पोलीस पाटील पदांना वाढीव मानधनाचा लाभ मिळणार आहे. याकरिता येणारे वाढीव 394 कोटी 99 लाख रुपये इतक्या वार्षिक खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे. या निर्णयामुळे पोलीस पाटील यांना मोठा आर्थिक दिलासा प्राप्त झालेला आहे. सध्या मिळत असणारे 6500 रुपये मानधन पोलीस पाटलांना परवडणारे नसल्याने दरमहा 15,000 इतके मानधन करण्यात आलेले आहे. वैद्यकीय अध्यापकांच्या पगारात वाढ. महाराष्ट्र राज्य शासन सेवेतील वैद्यकीय तसेच दंत व आयुर्वेद महाविद्यालयातील मानसेवामध्ये कार्यरत अध्यापकांच्या मानधनामध्ये वाढ करण्याचा मोठा निर्णय दिनांक 13/2/2024 रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आला आहे. सदर निर्णयानुसार प्राध्यापकांना 30,000 रुपये तर सहयोगी प्राध्यापकांना 25,000 रुपये एवढे मानधन देण्याचा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. धन्यवाद.